लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
यवतमाळच्या दिग्रस विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून विद्यमान आमदार व राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड तसेच काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी गृहमंत्री माणिकराव ठाकरे यांच्यामधील सरळ व काट्याच्या लढतीमुळे मतदारांमध्ये संभ्रमावस्था व अनिश्चितता पसरली आहे. कोण निवडून येईल असे विचारले असता काहीच सांगता येत नाही असेच उत्तर सर्वांकडून सध्या तरी मिळत आहे. महायुतीचे उमेदवार संजय राठोड विरुद्ध महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे यांच्यात तब्बल वीस वर्षानंतर थेट आमनेसामने दिसत आहेत. दिग्रस विधानसभा निवडणुकीत सध्या प्रचाराचे वारे प्रचंड तापले असून निवडणुकीच्या रिंगणात एकूण तेरा उमेदवार उभे असल्याने प्रत्येक उमेदवार हे जातीचे समीकरण सांगून निवडून येत असल्याचे ऐकायला मिळत आहे. परंतु खरंच जातीय समीकरणातून निवडणूक झाल्यास कोण विजयी होईल व कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडणार, कोणाचा पराजय होईल याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत, हे मात्र विशेष. दिग्रस मतदारसंघात महायुती शिंदे शिवसेनेचे उमेदवार संजय राठोड पाचव्यांदा आपले भाग्य आजमावत असून त्यांच्या समक्ष महाविकास आघाडीचे दिग्गज माणिकराव ठाकरे उभे ठाकले आहेत. संपूर्ण मतदारसंघात संजय राठोड यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यांना मिळालेली भाजपची साथ व प्रत्येक खेड्यापाड्यातील निष्ठावंत शिवसैनिकांची तसेच सर्वधर्मीय कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या दिमतीला आहे. त्यांची वैद्यकीय सेवा, जनता दरबार, विविध आरोग्य शिबिरे, विद्यार्थ्यांचे सत्कार व शिष्यवृत्ती, घराघरात किराणा किटचे वाटप असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. तर काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माणिकराव ठाकरे यांची अँटी इन्कम्बन्सी तसेच मागील काही वर्षांपासून सुरू असलेल्या जनसंपर्कावर त्यांची भिस्त आहे. काँग्रेस पक्षाचे जुने व निष्ठावंत म्हणून देखील त्यांचे नाव पूर्वीपासूनच घराघरात पोहोचलेले आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस पक्ष तसेच उबाठा शिवसेनेची फळी व खासदार संजय देशमुख यांचा दांडगा जनसंपर्क त्यांच्या जमेची बाजू आहे. लोकसभेतील संजय देशमुख यांच्या विजयामुळे देखील आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढलेला आहे. बंजारा, मुस्लिम व देशमुख, कुणबी, मराठा बहुल मतदारसंघातील तुल्यबळ उमेदवारांमधील सरळ लढतीत कोण विजयी होईल हे मात्र जनता जनार्दन मतपेटीतून व्यक्त करणार आहे.
यांच्या प्रचारात आपण नारळ फोडून आज प्रचाराला शुभारंभ केला. या या प्रसंगी उपस्थित आपल्या यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार सन्माननीय संजय भाऊ देशमुख, आपल्या महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार सन्माननीय माणिकराव भाऊ ठाकरे, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय बाबू पाटील जैन, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व आपल्या शिवसेनेचे, काँग्रेसचे तथा राष्ट्रवादीचे सर्व आपले पदाधिकारी तसेच सर्व कार्यकर्ते आणि सर्व आपल्या महाविकास आघाडीला मानणारे सर्व तरुण बंधू भगिनी आणि सर्व माता भगिनींनो, आज आपण येणाऱ्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे ते पंजा या ठाकरे बहुमताने विजयी कर विनंती करण्याकरिता आम्ही सर्व या ठिकाणी आले आहोत. आपण सर्वांनी वीस तारखेला न चुकता मतदान पंजावर करून माणिकराव भाऊ यांना आपल्या मतदारसंघातून भव्य भरघोस मताधिक्याने विजयी करायचे आहे आणि कोणत्याही काही अडचणी याच्या कोणत्या भूलथापाला बळी पडू नका. भरपूर पुढील जो उमेदवार आहे भरपूर धनाढ्य आहे, धाक दपट करून हुकुमशाही करून ते मतदान मिळवण्याचा प्रयत्न करताय. या कोणत्याही गोष्टीला भीक न घालता बिनधास्तपणे आपण मतदान पंजा या बोधचिन्हावर करावं अशी विनंती करतो. आणि कोणत्याही विषयी नेर तालुक्यातील तसेच शहरातील कोणत्याही समस्या असल्या या ठिकाणी मी हजर आहो. आपण सर्वांनी त्या यावर विश्वास ठेवून पंजा या बोधचिन्हाचं वीस तारखेला मतदान करून नक्कीच माणिकराव भाऊ यांना विजयी करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मतदान करून नक्कीच माणिकराव भाऊ यांना विजयी करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.